आई आई म्हणत मुलांनी सोडले प्राण. सांगलीमधील घटना, तीन जणांचा जागीच मृत्यू. सांगलीमध्ये भीषण अपघातामध्ये तीन जणांचा जागीच मृत्यू धक्कादायक घटना समोर आली आहे. अक्षरशः चिमुकल्यांचे आई आई म्हणत सोडला प्राण. मिळालेली माहिती अनुसार सांगलीजवळील कोल्हापूरजवळ दुपारच्या सुमारास हा अपघात झाला. भरधावा प्रवासी जीपने दुचाकीवरून जाणाऱ्या जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये दीपाली विश्वास मारगुड वय 28 वर्ष, सार्थक वय 27 वर्ष आणि राजवीर कुमार वय 5 वर्ष यांचा जागीच मृत्यू झाला, तर विशाल दादा मारगुडे ती वय 30 वर्ष हा गंभीर जखमी झाले. विशाल मारगुडे मूळचे आटपाडीचे, सांगलीजवळील राहणारे आहेत. ते दुचाकीवरून पत्नी व मुलासोबत लग्न समारंभासाठी जात होते. त्याचवेळी समोरून येणारे प्रवासी जीपने जोरात धडक दिल्यामुळे दुचाकीचा चक्काचूर झाला. अपघात नंतर घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. यावेळी जखमी झालेले विशाल यांना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण त्यांची उपचारापूर्वीच त्यांचे आरोग्य गंभीर झाले आहे. त्या अपघाताचा तपास सांगली पोलीसकडून केली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा.